नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मतचोरीच्या विरोधात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वामध्ये आज संसद भवन परिसरातून निवडणूक आयोगाच्या केंद्रीय कार्यालयाकडे मोर्चा काढण्याचा प्रयत्न झाला. तत्पूर्वी या मोर्चाला जे आहे पोलिसांनी अडवल्याचं पाहायला मिळालं आणि त्याच अनुषंगानं आज आपला लाईव्हचा विषय आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात एल्गार, इतिहासात पहिल्यांदा तीनशे खासदार आणि पंचवीस पक्ष मैदानात, इंडिया आघाडीनं नेमकं काय साधलं? आणि या लाईव्ह मध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, निवडणूक आयोगाच्या विरोधात इंडिया आघाडीकडून सातत्यानं जे आहे एल्गार पुकारण्यात येतं, सातत्याने विधानं करण्यात येतात. आज जर पाहिलं तर संसद भवन परिसरामधून मोर्चा काढण्याचा प्रयत्न झाला, आज नेमकं काय घडलंय?
राजरत्न, जर आपण पाहिलं तर खरं तर निवडणूक झाली, MAHARASHTRA ची विधानसभेची निवडणूक झाली, जवळपास सात आठ महिन्याचा कालावधी जो आहे तो लोटून गेलेला आहे. मात्र तरी देखील MAHARASHTRA ची विधानसभेची निवडणूक घेऊन जी आहे ती वारंवार चर्चा रंगताना आपल्याला पाहायला मिळत असते. मग काही वृत्तपत्रांमध्ये राहुल गांधींनी लेख लिहिल्यानंतर त्याला काउंटर अटॅक करणारा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा लेख व्हायरल होणं असेल किंवा अगदी सात तारखेला जर आपण पाहिलं राजरत्न तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते असणारे राहुल गांधी यांनी इंदिरा भवन जे दिल्लीतलं काँग्रेसचं नवं मुख्यालय आहे त्या मुख्यालयामध्ये तब्बल एक तासाहून अधिक वेळ पत्रकार परिषद घेतली. साधारणतः एक तास चार मिनिटं चोपन्न सेकंद इतकी ती मुलाखत जी आहे ते पत्रकार परिषद जी आहे ती चालल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ज्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच सादर केलं आणि दुबार मतमोजणी किंवा दुबार मतदान यंत्रणेतली असणारी नावं, वोटिंग कार्डमध्ये असणारी नावं, काही नावांवर असणारा गोंधळ, या सगळ्यावर राहुल गांधी जे आहेत ते बोलल्याचं आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळालं. त्याच दिवशी रात्री इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सुद्धा राहुल गांधी यांनी तो मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा मांडल्याचं पाहायला मिळालं. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ ऑगस्टला आठ आठ दोन हजार पंचवीसला कर्नाटकमध्ये काँग्रेसचा एक मोर्चा जो आहे तो निघाला, ज्या मोर्चाला मल्लिकार्जुन खरगे राहुल गांधींनी मार्गदर्शन देखील केलं. आणि त्यानंतर आज केवळ काँग्रेस नव्हे, केवळ राहुल गांधी नव्हे तर सबंध इंडिया आघाडीने एकत्र येत जे आहे ते एल्गार पुकारला. संसद भवन ते केंद्रीय निवडणूक आयोगाचं कार्यालय जे आहे या कार्यालयामध्ये पर्यंत हा मोर्चा जो आहे तो जाताना आपल्याला पाहायला मिळणार होता. मात्र मध्येच हा मोर्चा जो आहे तो पोलिसांकडून अडवण्यात देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अगदी महुआ मल्होत्रा सारख्या ज्या खासदार आहेत तृणमूल काँग्रेसच्या, त्या या मोर्चामध्ये जख बेशुद्ध देखील झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि या सगळ्यानंतर आपण पाहिलं तर मुळामध्ये निवडणूक निवडणूक यंत्रणा या सगळ्यांना घेऊन या सगळ्यावर राहुल गांधी अनेकदा प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित करताना पाहायला मिळत आहेत. आणि आज राहुल गांधींनी साथ दिली आणि इंडिया आघाडीने प्रतिसाद दिला असं म्हणत हे सगळा मोर्चा जो आहे तो पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल तीनशे खासदार पंचवीस पक्ष जे आहेत ते आज रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
संकेत, खरं जर आपण पाहिलं तर राहुल गांधींनी जी आधी सुरुवातीला डिनर डिप्लोमसी केलेली होती आणि त्यानंतर जर पाहिलं तर एक विधान आलेलं होतं ते शरद पवार यांचं. त्यांनी सांगितलं होतं की दोन व्यक्ती मला सुद्धा भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही एकशे साठ जागांवरती हेराफेरी करू असं सांगितलं होतं. त्यानंतर मी आम्ही राहुल गांधींशी त्यांची भेट घेऊ भेट घालून दिली आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की अशा पद्धतीने आम्हाला पुढे जायचं नाहीये. त्याच अनुषंगानं आजचा असलेला मोर्चा आणि जर पाहिलं तर या मोर्चातनं आज जर पाहिलं तर आजच्या मोर्चामध्ये स्वतः शरद पवार सुद्धा होते, मल्लिकार्जुन खरगे होते, त्याचबरोबर अनेक जवळपास तीनशे अखिलेश यादव अखिलेश यादव तर पोलिसांचे बॅरिकेड तोडून वरती चढल्याचं सुद्धा पाहायला मिळालं.
अखिलेश यादव स्वतः होते तोडून.
खरं तर या मोर्चानं जे आहे ते इंडिया आघाडीने आणि विशेषतः राहुल गांधी यांनी काय साधलेलं आहे?
मुळामध्ये राजरत्न जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये अगदी शतप्रतिशत भाजप आपल्याला निवडून आल्याचं पाहायला मिळालं. दोनशे ब्याऐंशी नंतर तीनशे तीन जागा जिंकून भाजप सत्तेत आलं होतं. त्यावेळी मोदी सरकार फुल स्विंग मध्ये काम करताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र दोन हजार चोवीसची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये लोकसभेला भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला. दोनशे तीनशे तीन असणारा भाजप दोनशे चाळीस वर येऊन ठेपला आणि या निवडणुकीनंतर तब्बल दहा वर्षानंतर लोकसभेला विरोधी पक्षनेता मिळाला होता आणि राहुल गांधींनी लोकसभेचा विरोधी पक्षनेते पद स्वीकारल्यानंतर राहुल गांधी हे अनेकदा आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म
अगदी मग तो ऑपरेशन सिंदूरवरून देखील केलेलं त्यांचं भाषण असेल किंवा लोकसभेमध्ये वेगवेगळ्या अँगलनी त्यांनी केलेली भाषणं असतील, अगदी भारत जोडो यात्रेपासूनच राहुल गांधींची भाषण करण्याची पद्धती जी आहे ती पूर्णतः बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा राहुल गांधी यांनी अगदी पुरावे सादर केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. काल राहुल गांधींना निवडणूक आयोगाची नोटीस देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर इंडिया आघाडीची तशी लोकसभेनंतर फारशी आपण पाहिलं तर कुठेतरी आम आदमी पक्ष इंडिया आघाडीतनं बाहेर पडतोय अशा चर्चा आल्या होत्या. तिकडे पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस बाहेर पडतंय अशा चर्चा आल्या होत्या. मग त्यानंतर अगदी काही दिवसांपूर्वी एक ऑनलाईन मीटिंग इंडिया आघाडीची झाली. अगदी परवा राहुल गांधींच्या निवासस्थानी डिनर डिप्लोमसी झाली. या डिनर डिप्लोमसी नंतर जर आजचा जो मोर्चा आहे हा आजचा मोर्चा आम्ही अजूनही एकत्र आहोत, एकसंध आहोत आणि एकसंधच राहणार आहोत हा दाखवून देणारा प्रामुख्याने इंडिया आघाडीचा मोर्चा जो आहे तो असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आजच्या मोर्चाने जर आपण पाहिलं तर इंडिया आघाडीची एकी, त्यानंतर या मोर्चातून कुठेतरी राहुल गांधींची क्रेडिबिलिटी राजकारणामधली जी आहे ती वाढताना आपल्याला पाहायला मिळते. राहुल गांधींनी आपण जसं म्हटलं तसं राहुल गांधींनी साथ दिली आणि इंडिया आघाडीने प्रतिसाद दिला. राहुल गांधींच्या एका शब्दावर तीनशे खासदार तिथे इंडिया आघाडीचा मोर्चा म्हणून एकत्र आले आणि पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर बसमध्ये जाऊन सुद्धा आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळालं. समाजवादी पक्ष आणि काँग्रेस कधी एकत्र येईल मोर्चाच्या निमित्तानं असं कधीच कोणाला वाटलं नव्हतं, ते प्रत्यक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. अगदी अखिलेश यादवांचं जसं तू सांगितलं तसं पोलिसांचे बॅरिकेड तोडून अखिलेश यादव आंदोलनामध्ये मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये जरी पश्चिम बंगालमध्ये काही उन्नीस बीस असतील, जरी काही वादविवाद असतील तरी ते सुद्धा इंडिया तृणमूल काँग्रेस सुद्धा अगदी मोवा मल्होत्रांसारख्या एक डॅशिंग खासदार या मोर्चामध्ये तृणमूल काँग्रेसच्या उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. अभिषेक बॅनर्जी आंदोलनामध्ये जे आहेत ते उतरल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळं राहुल गांधींचं आक्रमक नेतृत्व जे आहे ते या आजच्या मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं आहे.
संकेत, आजच्या मोर्चामध्ये प्रियंका गांधी सुद्धा प्रचंड सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं. प्रचंड अशी घोषणाबाजी सुद्धा त्यांनी दिली. मत चोरी छोडो गादी छोडो अशा पद्धतीने त्यांच्या ज्या आहेत त्या घोषणा सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळालेल्या होत्या. दुसरी एक महत्वाची गोष्ट संकेत, एका घटनात्मक जी संस्था आहे निवडणूक आयोग, त्या निवडणूक आयोगावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे ते निवडून येणाऱ्या खासदारांकडून. अशा वेळी या गोष्टींकडे कसं पाहिलं पाहिजे आणि याचा इम्पॅक्ट मतदारांवरती कशा पद्धतीने पडू शकतो? आता
अगदी निश्चित पद्धतीने राजरत्न, म्हणजे MAHARASHTRA ची विधानसभा निवडणूक असेल किंवा देशाची लोकसभा निवडणूक असेल, ही ज्या यंत्रणेकडून राबवली गेली ते केंद्रीय निवडणूक आयोग ही मुळामध्ये स्वायत्त यंत्रणा आहे. त्या आणि आतापर्यंतच्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या पारदर्शक पद्धतीने झाल्या असं निवडणूक आयोग नेहमी सांगताना आपल्याला पाहायला मिळतो. मात्र MAHARASHTRAच्या विधानसभा निवडणुकीनंतर जर आपण पाहिलं तर अगदी वंचित बहुजन आघाडीने सुद्धा के केतन आहिरे जे वंचितचे मुंबईचे अध्यक्ष आहेत त्यांनी एक रिट पिटिशन दाखल केली. स्वतः ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी ती याचिका लढवली. ती याचिका निकाली काढताना उच्च न्यायालयाने काय निरीक्षण नोंदवलं ते आपल्या समोर आहेच. मात्र हे सगळं होत असताना किंवा राहुल गांधींची पत्रकार परिषद, राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर आरोप करणं, कर्नाटकात निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मोर्चा निघणं, हे सगळं निघत असताना केंद्रीय निवडणूक आयोगाकडून यावर स्पष्टीकरण येणं हे फार गरजेचं आहे. तसंच झालं नाही तर निश्चितपणे संभ्रमाचं धुकं जे आहे ते मतदारांच्या मनामध्ये निश्चितपणे निवडून येणार आहे. कारण लोकसभा झाली, विधानसभा झाली, मिनी विधानसभा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येऊन ठेपल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व्हीव्हीपॅटच वापरणार नाही असं निवडणूक आयोगानं डिक्लेअर करून टाकलेलं आहे. आणि याच घोषणेनंतर किंवा राहुल गांधींच्या आंदोलनानंतर, इंडिया आघाडीच्या आंदोलनानंतर निवडणूक आयोगाने आता तरी समोर येऊन स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. पुढच्या निवडणुका जर आप निवडणूक आयोग जसं म्हणतं तसं पथदर्शी पारदर्शी निवडणुका आपण घेतल्या, हे जर निवडणूक आयोगाला खऱ्या अर्थाने सिद्ध करायचं असेल तर निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. अन्यथा मग कुठेतरी विरोधकांनी केलेल्या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का अशी शंका यायला कुठेतरी सर्वसामान्य मतदारांमध्ये निश्चितपणे वाव आहे. त्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाची भूमिका जी आहे ती निश्चितपणे यामध्ये महत्त्वाची असणार आहे. राजरत्न,
संकेत, एका बाजूला पाहिलं तर जी पक्ष एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवलेले आहेत ते सुद्धा आजच्या मोर्चामध्ये जे आहे ते एकत्र आल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. जसं प्रामुख्याने जर जसं तू सांगितलेलं आहेस की तृणमूल काँग्रेस असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, असे जे पक्ष आहेत ते सर्वजण या इंडिया आघाडीच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आज त्यांनी एल्गार पुकारल्याचं पाहायला मिळालं. तर दुसऱ्या बाजूला आज संकेत MAHARASHTRA मध्ये सुद्धा ठाकरे गटाच्या वतीनं सरकारच्या विरोधात आंदोलन पुकारण्यात येत होतं. कुठेतरी आता राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये कुठेतरी आता एनडीए आघाडीला घेरण्याचा प्रयत्नच केला जातो असं वाटतं का एकंदरीत?
अगदी निश्चित पद्धतीने राजरत्न, तिकडे इंडिया आघाडी म्हणून एकत्र होती, संजय राऊत तिकडे दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बाजू मांडताना पाहायला मिळत होते आणि इकडे शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, विनायक राऊत, दिवाकर राऊत अनेक दिवसानंतर माध्यमांसमोर दिसले. असे सगळे पहिल्या दुसऱ्या फळीतले शिवसेनेचे नेते जे आहेत ते शिवाजी पार्कवर एकत्र आले आणि त्यांनी थेट MAHARASHTRA जन आक्रोश मोर्चा असं नाव देत राज्यभर आंदोलन केलं आणि त्याच्या प्रमुख सुरुवात जी आहे ती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवाजी पार्कवर झाल्याचं पाहायला मिळालं. मग उद्धव ठाकरेंनी अनेक मुद्दे जे आहेत, MAHARASHTRA भ्रष्टाचारात नंबर वन आहे असं म्हणत त्यांनी सरकारवर टीका करण्याची संधी तर सोडलीच नाही, मात्र ईव्हीएम आणि विरोधी पक्ष ईव्हीएमच्या मुद्द्यावर प्रामुख्याने त्यांनी सत्ता पक्षावर मोठा वार केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. निश्चितपणे केंद्रातलं सरकार असो किंवा राज्यातलं सरकार असो, विरोधक अतिशय ताकदीने आपली बाजू मांडताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळं केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारला घेरण्याची विरोधकांकडनं मोठी रणनीती जी आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये ठाकरे गटाकडून जे आहेत मोठं आंदोलन करण्यात आलेलं होतं. भ्रष्ट मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढा यासाठी आंदोलन होतं. त्याचबरोबर सरकारच्या कार्यप्रणालीवरती सुद्धा ठाकरे गटाकडून जे आहे ते प्रश्नचिन्ह निर्माण केल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे तर केंद्रामध्ये पाहिलं तर इंडिया आघाडीच्या वतीने निवडणूक आयोगाच्या विरोधात एल्गार पुकारण्यात आलेला होता. तब्बल पंचवीस पक्ष आणि तीनशे खासदार जे आहेत या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते, परंतु संसद भवन परिसरामध्ये त्या मोर्चाला दिल्ली पोलिसांकडून अडवण्यात आलं. राहुल गांधी, प्रियंका गांधी, त्याचबरोबर मुलायम सिंग यादव यांचे जे पुत्र आहेत अखिलेश यादव यांना सुद्धा ताब्यामध्ये घेण्यात आलं. आणि खरं तर या कुठेतरी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आता विरोधी पक्षांकडून अर्थात इंडिया आघाडीकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. यावरती निवडणूक आयोग नेमकं काय स्पष्टीकरण देतं आणि मतदारांमध्ये त्याचबरोबर इंडिया आघाडी आणि विरोधकांमध्ये असणारा संभ्रम कशा पद्धतीने दूर करतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.